नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधन संपत्ती किंवा साधन संपदा या विषयावर चर्चा करणार आहोत. सर्वसाधारणपणे अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवाच्या जीवनावश्यक किंवा मूलभूत गरजा मानल्या जातात. परंतु मानवाने ह्या गरजांच्या पलीकडे जास्तीत जास्त आपल्या गरजा वाढवलेल्या दिसतात. म्हणून माणसाने सुखी, समृद्ध व संपन्न जीवन जगण्यासाठी दिवसेंदिवस आपल्या गरजा वाढवलेल्या दिसतात आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा मानवाने स्वतःचे भौतिक सुख पूर्ण करण्यासाठी, आपल्या ज्या गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी ज्या वस्तूंचे उत्पादन घेतले किंवा ज्या वस्तूंचा वापर केला त्यालाच आपण साधनसंपदा असे म्हणत असतो किंवा साधनसंपत्ती असे म्हणत असतो. मानवाने त्याचे जीवन जसजसे सुखी करण्याचा प्रयत्न केला तसतशा मानवाच्या संस्कृतीत देखील बदल झालेला दिसतो किंवा संस्कृतीचा विकास झालेला दिसतो. म्हणूनच साधनसंपदा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कोणत्याही देशाची प्रगती असेल किंवा त्या देशाचा दर्जा असेल, हे सर्वसाधारणपणे त्या देशातील साधनसंपत्ती किती प्रमाणात आहे यावर अवलंबून असते. म्हणून कोणत्याही देशाचा विकास किंवा त्या विकासाचा आधार ह्या त्या देशाच्या साधनसंपदा मानल्या जातात. आता साधनसंपत्ती ही प्रामुख्याने निसर्गदत्त देणगी आहे. निसर्गाने उपलब्ध करून दिलेली किंवा मुक्तपणे दिलेली देणगी आहे, परंतु तिचं वितरण कुठे आपल्याला समान झालेलं दिसत नाही. साधनसंपत्तीच्या वितरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला असमानता दिसून येते. ज्या प्रदेशामध्ये साधनसंपत्ती विपुल प्रमाणात भेटली त्या प्रदेशाचा विकास झालेला दिसतो, तर ज्या प्रदेशामध्ये साधनसंपत्ती कमी प्रमाणात आहे त्या ठिकाणी त्या देशाचा किंवा राष्ट्राचा विकास कमी झालेला दिसतो. त्याचप्रमाणे विज्ञान तंत्रज्ञानाच्या दृष्टीने जरी विचार केला तरी देखील साधनसंपदाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढतच गेलेले दिसते. साधनसंपदाचा अर्थ आणि व्याख्या आपण समजून घेऊया. सर्वसाधारणपणे एक साधी जर आपण साधनसंपदाची जर व्याख्या बघितली, मानवी गरजा पूर्ण करू शकणाऱ्या ज्या वस्तू असतात त्याला सर्वसाधारणपणे साधनसंपदा म्हटल्या जातात. किंवा त्याला दुसरा असं आणखीन एक आपण बघू शकतो, मानवी गरजा पूर्ण करण्याची क्षमता असणारे नैसर्गिक घटक म्हणजे साधनसंपत्ती होय, असं देखील साधनसंपदांना म्हटलं जातं. पण जर सर्वसाधारणपणे जर आपण ओव्हरऑल जर विचार केला तर पर्यावरणातील हवा असेल, पाणी, सूर्यप्रकाश, जमीन किंवा प्राणीजीवन, त्याचप्रमाणे जे काही इतर काही मानवी घटक असतील यांचा वापर करून मानवाने स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी या ज्या नैसर्गिक घटकांचा वापर केलेला असतो त्यालाच आपण साधनसंपदा असे म्हणतो.
जर आपण साधन संपदेचा जर व्याख्या बघितल्या तर पहिले आपण झिम्मरमनची व्याख्या बघूया. झिम्मरमन यांच्या मते निसर्गातील ज्या वस्तू किंवा पदार्थामुळे मानवाच्या गरजांची समाधानकारक पूर्तता होते त्याला आपण साधन संपत्ती असे म्हणतो. थोडक्यात काय, तर निसर्गातील कोणतीही वस्तू असेल किंवा पदार्थ असेल आणि तो पदार्थ जर मानवाची गरज पूर्ण करू शकत असेल त्याला नक्कीच साधन संपदा असे म्हटले जाते. मग त्यामध्ये हवा असेल, पाणी असेल, असे वेगवेगळे घटक त्यामध्ये येऊ शकतात. त्यानंतर आपण पुढची व्याख्या बघूया जॅकी स्मिथ यांची. जॅकी स्मिथ यांच्या मते मानवाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे उपयोगी पडणारे जे पर्यावरणीय घटक आहे त्याला साधन संपत्ती असे म्हटलेले आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे का निसर्गातील घटकांवरच मानवाचा विकास अवलंबून असतो किंवा जीवन अवलंबून असतं. मानवाने स्वतःचा विकास करत असताना नैसर्गिक घटकांचाच वापर केलेला दिसतो. म्हणून निसर्गातील कोणताही घटक असेल, तो पर्यावरणीय घटक असेल, त्याला आपण साधन संपदा असे म्हणतो. त्याचप्रमाणे आपण पुढची व्याख्या बघूया ब्रिटानिका ज्ञानकोश यांच्या मते. ब्रिटानिका ज्ञानकोशात अशी व्याख्या दिलेली आहे की मानवाला उपयुक्त असणारे घटक म्हणजे साधन संपत्ती होय. मग ते घटक सजीव असतील किंवा निर्जीव असतील, प्राणी असेल, वनस्पती असेल, जे काही मानवाला उपयुक्त आहेत अशा घटकास साधन संपत्ती असे म्हटले जाते. त्यानंतर पुढची आपण व्याख्या बघूया पी. मॅकनॉल यांची. त्यांच्या मते निसर्गदत्त व मानवास उपयुक्त असे घटक म्हणजे साधन संपत्ती होय. थोडक्यात काय, ते निसर्गात उपलब्ध असणारे परंतु मानवास उपयुक्त असणारे घटक म्हणजे साधन संपत्ती होय. आणि जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा रिसोर्स या शब्दापासून साधन संपत्ती हा शब्द तयार झालेला आहे. हा इंग्रजीतील रिसोर्स शब्द हा दोन शब्दांपासून तयार झालेला आहे. री म्हणजे बराच काळ आणि सोर्स म्हणजे साधन. थोडक्यात काय, तर जर आपण या दोन्ही शब्दांचा जर एकत्रित विचार केला तर आपल्याला असं आढळतं की ज्या साधनावर बराच काळ अवलंबून राहणे शक्य असते त्यास आपण काय म्हणतो, तर साधन संपदा असे म्हणतो. मग सर्वसाधारण पर्यावरणातील सर्व घटकांचा यामध्ये समावेश होत असतो. मानवाने आपल्या गरजा भागवण्यासाठी अनेक क्रिया करत असतो, प्रक्रिया करत असतो आणि अशा क्रिया प्रक्रिया करण्यासाठी जे वस्तू लागत असतील किंवा जे काही पदार्थ लागत असतील ते निसर्गरित्या उपलब्ध होत असतात, त्यालाच आपण साधन संपदा असे म्हणतो. उदाहरणार्थ हवा, पाणी, मृदा, खनिजे, वनस्पती यापासून मानवाच्या वेगवेगळ्या गरजा भागवल्या जातात, म्हणूनच यालाच साधन संपदा असे म्हटले जाते. साधन संपदांचे आपण जरा स्वरूप बघून घेऊ, समजून घेऊया. साधन संपत्तीचं पहिलं स्वरूप आहे साधन संपदा व लोकसंख्या यांचा जवळचा संबंध आहे.
कारण लोकसंख्या जसजशी वाढत गेली तसतशा मानवाच्या गरजा वाढत गेलेल्या दिसतात आणि वाढत्या गरजांची पूर्तता करण्यासाठी मानवाने वेगवेगळ्या क्रिया प्रक्रिया असतील, वेगवेगळे शोध लावले असतील किंवा वेगवेगळ्या संपदा शोधून काढल्या किंवा त्या साधनसंपदेचं महत्त्व जाणून घेतलं. म्हणून साधनसंपदा व लोकसंख्या यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की साधनसंपत्तीचे निरंतर सर्वेक्षण करावे लागते, कारण ह्या साधनसंपदा ज्या आहेत त्या विनाशी आहे. बऱ्याचशा प्रमाणामध्ये ज्या नैसर्गिक साधनसंपदा आहेत त्या विनाशी आहेत. त्यामुळे एखादी साधनसंपत्तीचा अतिरिक्त वापर झाला तर ती हळूहळू कमी पडू लागते. एखादी साधनसंपदा किती दिवस आपल्याला पुरू शकते, किती वेळ वापर करू शकतो, किंवा एखादी साधनसंपदा जर नष्ट होण्याच्या मार्गावर असेल तर त्या साधनसंपत्तीच्या जागी पर्यायी साधनसंपत्तीचा शोध घेणं गरजेचं असतं किंवा एखाद्या नवीन ठिकाणी नवनवीन साधनसंपत्तीचा शोध घ्यावा लागतो. यासाठी निरंतर साधनसंपदांचं सर्वेक्षण करावे लागते. त्यानंतर पुढचा मुद्दा, साधनसंपत्तीचे वितरण हे असमान आहे. कारण साधनसंपत्ती आपण जर पूर्ण पृथ्वीचा संपूर्ण पृथ्वीचा विचार केला तर कुठेही एक प्रकारच्या किंवा एकसारख्या साधनसंपदा आपणास दिसत नाही. यांचं वितरण अतिशय असमान प्रकारे झालेलं आहे. आपण खनिज तेलाचं जर उदाहरण घेतलं तर जास्तीत जास्त खनिज तेल हे आखाती देशांमध्ये आढळतं, इतर देशामध्ये कुठे खनिज तेल आढळत नाही. त्यामुळे हे स्पष्टपणे दिसून येते, एखादं खनिज जर असेल किंवा वेगवेगळे खनिज असतील यांचं देखील वितरण असमान दिसतं. त्यामुळेच साधनसंपत्तीचं वितरण हे असमान झाल्यामुळे मानवाने पर्यायी साधनसंपदा शोधण्यास सुरुवात केलेली आहे. साधनसंपत्तीची उपलब्धता ही तंत्रज्ञानाच्या विकासावर अवलंबून असते. एखादा घटक कोणत्या वेळी साधनसंपत्ती बनतो? ज्यावेळी तो आपली गरज पूर्ण करतो, आपल्या गरजांची पूर्तता करतो. जोपर्यंत एखादा घटक आपली गरज पूर्ण करत नाही तोपर्यंत तो घटक किंवा तो पदार्थ साधनसंपदा होऊ शकत नाही. म्हणूनच साधनसंपत्ती ही निर्मितीसाठी किंवा साधनसंपत्ती बनण्यासाठी किंवा उपलब्धतेसाठी तंत्रज्ञानाचा विकास अतिशय महत्त्वाचा असतो. पृथ्वीचा जर संपूर्ण जगाचा जर विचार केला तर आफ्रिका खंडात खूप साऱ्या साधनसंपदा आहेत, पण तंत्रज्ञानाच्या अभावामुळे त्या ठिकाणी फारसा विकास झालेला दिसत नाही किंवा साधनसंपत्तीची फारशी उपलब्धता दिसत नाही. या उलट जपानसारखा देश अतिशय कमी साधनसंपदा लाभलेला, परंतु तंत्रज्ञानाच्या विकासावर त्यांनी साधनसंपदेमध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली दिसते. त्यानंतर साधनसंपत्तीचे मूल्य व उपलब्धता मागणीवर अवलंबून असते. कारण जोपर्यंत एखाद्या वस्तूला, घटकाला मागणी वाढत नाही, मागणी वाढते म्हणजे काय, त्याची गरज वाढते, त्या त्या वस्तूची महत्त्व वाढतं. हे जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत त्याला मूल्य किंवा त्या साधनसंपत्तीचं मूल्य किंवा उपलब्धता याला महत्त्व प्राप्त होत नाही. एखाद्या घटकाला ज्यावेळी मागणी असते, डिमांड असते, त्यानंतर या वस्तूचं मूल्य वाढत जातं आणि कळत न कळतपणे साधनसंपत्तीमध्ये त्याचे रूपांतर होत असते.
त्यानंतर साधनसंपत्तीचे अतिउत्खनन पर्यावरणाला हानी पोचवत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी मानवाने स्वतःच्या विकासासाठी, भौतिक सुखासाठी साधनसंपदा, उदाहरणार्थ वनसंपदा असेल, यांचा अतिरिक्त वापर केलेला दिसतो. त्यामुळे बऱ्याचशा साधनसंपदा ह्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून अतिउत्खनन झाल्यामुळे कळत न कळत पर्यावरणाला हानी पोहोचत आहे. साधनसंपत्तीवरील भार दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, दरवर्षी लोकसंख्या वाढत आहे आणि वाढत्या लोकसंख्येचा मोठा भार हा साधनसंपदावर आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येचा नक्कीच हा जास्तीत जास्त भार साधनसंपदेवर पडत आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, साधनसंपत्ती मुळातच सुप्त अवस्थेत असते. ज्यावेळी आपल्याला तिचं महत्त्व कळतं, तिची ज्यावेळी कळतं की आपली कोणती गरज भागू शकते, त्यानंतर खऱ्या अर्थाने ही साधनसंपत्ती तयार होत असते. फॉर एक्झाम्पल, आपण उदाहरणार्थ घेऊ शकतो, एखादा दगड असेल, जोपर्यंत आपल्याला घर बांधायचं नसतं तोपर्यंत दगड आपल्यासाठी साधनसंपदा नसतो. पण ज्यावेळी आपल्याला घर बांधायचं असतं, कंस्ट्रक्शन करायचं असतं, त्यावेळी कळतं का नाही, ही आपल्यासाठी साधनसंपदा बनू शकते. म्हणून प्रत्येक साधनसंपत्ती ही मुळातच सुप्त असते. त्यानंतर साधनसंपत्तीचं स्वरूप हे परिवर्तनशील व बहुस्पर्शी आहे. दिवसेंदिवस साधनसंपदामध्ये बदल होत आहे. ज्या पारंपरिक जे ऊर्जा साधनं होते त्यांची जागा अपारंपरिक ऊर्जा साधनं घेत आहे. वेगवेगळे पर्यायी आपण पदार्थांचा वापर करताना दिसतो. म्हणून हे स्वरूप परिवर्तनशील आणि बहुस्पर्शी असल्याचं आपल्याला कळतं. साधन संपत्तीचे वर्गीकरण. यामध्ये आपण पहिल्या स्लाईडमध्ये साधन संपत्तीच्या स्वरूपानुसार वर्गीकरण बघूया. यामध्ये दोन प्रकारे आपल्याला वर्गीकरण करता येते. पहिलं म्हणजे अक्षय साधन संपत्ती आणि दुसरं म्हणजे क्षय साधन संपत्ती. आता पहिल्यांदा आपण सुरुवातीला अक्षय साधन संपत्ती म्हणजे काय समजून घेऊया. ज्या साधन संपदा नैसर्गिक चक्राद्वारे किंवा निसर्ग चक्राद्वारे पुन्हा निर्मिती होणे शक्य असतं, एकदा वापरल्यानंतर त्या नष्ट होत नाही किंवा एकदा वापरल्यानंतर त्या पुन्हा तयार होऊ शकतात किंवा नैसर्गिक चक्राद्वारे पुन्हा पुन्हा त्यांची निर्मिती होऊ शकते, अशा साधनसंपदांना अक्षय साधनसंपत्ती म्हटली जाते. थोडक्यात काय, त्या कधीही क्षय पावत नाही. उदाहरणार्थ हवा, पाणी, वनस्पती, प्राणी ह्या काय झाल्या? अक्षय साधनसंपदा झाल्या. या उलट क्षय साधनसंपत्ती, ज्या साधनसंपत्ती एकदा वापरल्यानंतर कायमच्या नष्ट होतात किंवा त्याची पुनर्निर्मिती करणे कधीच शक्य होत नाही, अशा साधनसंपदांना आपण क्षय साधनसंपदा असे म्हणतो. उदाहरणार्थ ऊर्जा साधने असतील, धातू असतील, धातू म्हणजे लोह, तांबे, मॅग्नीज किंवा ऊर्जा साधनामध्ये कोळसा, खनिज तेल.
किंवा इतर काही घटक असतील, हे काय होतात, एकदा वापरल्यानंतर कायमचे नष्ट होतात, म्हणून त्यांना क्षय साधन संपत्ती असं देखील म्हटलं जातं. आता ज्या अक्षय साधन संपदा आहेत त्यांनाच पुनर्नवीकरणीय साधन संपदा म्हटले जाते, कारण या साधन संपदा पुन्हा पुन्हा निर्माण होत असतात. म्हणजे मानवाने एकदा वापरल्यानंतर निसर्गरित्या त्यांची निर्मिती होत असते. आता उदाहरणार्थ आपण बघूया वनस्पती. वनस्पती बघा, जंगल तोडले तर नवीन जंगल पुन्हा एकदा वाढत असतात, म्हणजे पुन्हा पुन्हा निर्माण होत असतात. किंवा पाणी असेल, मृदा, वनस्पती, त्यानंतर वन्यजीव असेल, यांची निर्मिती निसर्गरित्या पुन्हा पुन्हा होत असते, म्हणून त्याला पुनर्नवीकरणीय असं देखील म्हटलं जातं. तर ज्या क्षय साधन संपदा आहे त्यांना अपुनर्नवीकरणीय साधन संपदा म्हटलं जातं, कारण त्यांचा एकदा वापर केल्यानंतर ते निसर्गात पुन्हा तयार होत नाही. एकदा एखादं आपण खनिजाचं उत्खनन केलं, एखादं खनिज वापरलं, तर ते भूगर्भात पुन्हा पुन्हा निर्माण होत नाही, म्हणून त्यांना क्षय साधन संपदा असं देखील म्हटलं जातं. या स्लाइडमध्ये आपण साधन संपत्तीची निर्मितीनुसार किंवा उत्पत्तीनुसार वर्गीकरण बघूया. त्यामध्ये पहिला प्रकार आहे जैविक साधन संपत्ती आणि दुसरी म्हणजे अजैविक साधन संपत्ती. आता जैविक साधन संपत्ती म्हणजे काय? जैविक साधन संपत्ती म्हणजे ज्या घटकांची जैविक वाढ होते किंवा जे घटक हालचाल करू शकतात, जे सजीव आहेत, त्यांचे एक विशिष्ट प्रकारचे जीवनचक्र असते, त्यांना आपण जैविक साधन संपदा असे म्हणतो. उदाहरणार्थ पृथ्वीवर नैसर्गिकपणे आढळणारे जे काही सजीव असतील, प्राणी असतील, सूक्ष्मजीव असतील, वनस्पती असतील, या सर्वांचा समावेश जैविक साधन संपत्तीमध्ये होतो. ही पुनर्नवीकरणीय असते. आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं बघा, या ठिकाणी पुनर्नवीकरणीय म्हणजे काय, अक्षय साधन संपदा, यालाच आपण पुनर्नवीकरणीय म्हणतो. यांची पुन्हा पुन्हा निर्मिती काय असते, शक्य असते, त्याला आपण जैविक साधन संपदा असे म्हणतो. तर दुसरा आहे अजैविक साधन संपदा. अजैविक म्हणजे काय, ज्या घटकांचे जैविक घटकाप्रमाणे निश्चित जीवनचक्र नसते. म्हणजे उदाहरणार्थ प्राण्यांचं जीवनचक्र असतं, वनस्पतीचं जीवनचक्र असतं, त्या कंटिन्युअसली सातत्याने तयार होत असतात. तशा अजैविक साधन संपदा पुन्हा पुन्हा निर्मिती होणे शक्य नसते, त्यांना कोणते जीवनचक्र नसतं. यामध्ये सर्वसाधारणपणे ज्या निर्जीव घटक जे असतात त्यांचा समावेश अजैविक साधन संपदामध्ये होतो. उदाहरणार्थ जमीन, हवा, पाणी, जे खनिजे असतील यांचा समावेश अजैविक साधन संपदामध्ये होत असतो. यामध्ये सर्वसाधारणपणे अजैविक साधन संपदामध्ये कोणत्याही प्रकारचा सजीवाचा अंश हा नसतो. साधन संपत्तीचे ध्येय किंवा उद्दिष्टानुसार वर्गीकरण. यामध्ये सर्वसाधारणपणे दोन प्रकारामध्ये वर्गीकरण केले जाते.
नैसर्गिक साधनसंपदा आणि मानवी साधनसंपदा याआधी आपण दोन प्रकारचे वर्गीकरण बघितले. त्यामध्ये सर्वसाधारणपणे निर्मिती किंवा उत्पत्तीनुसार साधनसंपदाचे वर्गीकरण बघितले आणि स्वरूपानुसार बघितले. यातील हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे साधनसंपत्तीचे ध्येय किंवा उद्दिष्टानुसार वर्गीकरण. त्यामध्ये पहिला आहे नैसर्गिक साधनसंपदा, दुसरा आहे मानवी साधनसंपदा. ह्या ज्या नैसर्गिक साधनसंपदा आहे यांची निर्मिती निसर्गरित्या झालेली दिसते. पृथ्वीवर निसर्गाने निर्माण केलेल्या साधनसंपत्तीला सर्वसाधारणपणे आपण नैसर्गिक साधनसंपदा असे म्हणतो आणि या साधनसंपदा प्राचीन काळापासून पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. यांचं वितरण जरी असमान असलं तरी ह्या निसर्गरित्या सर्वत्र उपलब्ध आपल्याला दिसतात. बऱ्याचशा प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात तर बऱ्याचशा प्रदेशामध्ये कमी प्रमाणात. एखाद्या देशाला खूपच सुबत्ता दिसते, एखादा देश खूप गरीब दिसतो. याला कारण ह्या नैसर्गिक साधनसंपदांचं वितरण हे असमान झालेलं दिसतं. बऱ्याचशा नैसर्गिक साधनसंपदा या सुप्त अवस्थेत असतात. सर्वसाधारणपणे मानवाने त्याची गरज, त्याची उपयुक्तता लक्षात घेऊन तिला वेगवेगळे स्वरूप देण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये साधारणतः जमीन, हवा, पाणी, वनस्पती, प्राणी, खनिजे किंवा सौरशक्ती असेल, सौर ऊर्जा असतील यांचा वापर हा नैसर्गिक साधनसंपत्तीमध्ये केला जातो. आणि दुसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे मानवी साधनसंपदा. साधनसंपदा जोपर्यंत साधनसंपदा बनत नाही तोपर्यंत त्यांचं आपल्याला महत्त्व किंवा त्याची किंमत कळत नाही किंवा तिची आपल्याला कार्यप्रणाली कळत नाही. म्हणून मानवाने स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर, स्वतःच्या कौशल्याच्या जोरावर ह्या साधनसंपदा निर्माण केलेल्या आहे. म्हणून जर मानव नसेल तर साधनसंपदेला कोणतंही महत्त्व राहत नाही. म्हणून मानवाने स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर, कौशल्याच्या जोरावर या साधनसंपदा निर्माण केलेल्या आहेत. या दोन प्रकारच्या आहेत, संख्यात्मक लोकसंख्या आणि गुणात्मक लोकसंख्या. पण सर्वसाधारणपणे एखाद्या देशाच्या प्रगतीसाठी, त्या देशाच्या साधनसंपदाच्या किंवा नैसर्गिक साधनसंपदाच्या विकासासाठी मानवाने सातत्याने प्रयत्न केलेले दिसतात आणि स्वतःच्या कौशल्याचा वापर करून या साधनसंपदा विकसित केलेल्या दिसतात. म्हणून ध्येय आणि उद्दिष्टानुसार साधनसंपदाचे नैसर्गिक साधनसंपदा आणि मानवी साधनसंपदा असे दोन प्रकार पडतात. धन्यवाद.